नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी इतिहास यामधील प्रकरण आठवे सविनय कायदेभंग चळवळ याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिलं विधान आहे, लंडनमध्ये रिकामी जागा यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले आणि याचं उत्तर आहे रॅमसे मॅकडोनाल्ड. आता दुसरी रिकामी जागा आहे, खान अब्दुल गफार खान यांनी रिकामी जागा या संघटनेची स्थापना केली आणि याचं उत्तर आहे खुदाई खिदमतगार. तिसरी रिकामी जागा आहे, धारासन सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले आणि चौथी रिकामी जागा आहे, दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून महात्मा गांधी उपस्थित होते. प्रश्न दुसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यामधील पहिलं विधान आहे, चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने शिक्षा केली आणि याचं उत्तर तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे. सर्वच प्रश्नांची विधानांची कारणे तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, गांधीजींना मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. याचंही उत्तर व्यवस्थित लिहून दिलेलं आहे. आणि यामधील दुसरा प्रश्न पाहूया, राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे का घेतली? पंचवीस ते तीस शब्दात या प्रश्नाचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे. प्रश्न चार आहे, सविनय कायदेभंग आंदोलनाची पुढील कालरेषा पूर्ण करा. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय पाहिला. पाठाखाली उपक्रम दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला छायाचित्र मिळवून त्याची माहिती लिहायची आहे.
तुम्हाला येथे माहिती दिलेली आहे, तुम्ही अशा प्रकारे ती माहिती लिहू शकता. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.